मविआचं जागावाटप जवळजवळ निश्चित झालंय असं म्हणतायत sanjayraut. वंचित सोबतची चर्चा ही अंतिम टप्प्यात आल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मविआतून कोणीही भाजपला मागच्या दारानं मदत करणार नाही. जागावाटपाबाबत ठाकरेंची काँग्रेसशी चर्चा सुरू आहे. ठाकरे दिल्लीत जाणार आहेत, काँग्रेसच्या वरिष्ठांशी चर्चा करणार आहेत. जिंकेल त्याची जागा हेच मविआचं सूत्र आहे असं sanjayraut पुन्हा एकदा म्हणालेत.
काँग्रेसचं <clears throat> Rashtrawadi बरोबरच आमचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. वंचित बहुजन आघाडी बरोबर ती चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहेत. ज्या वेळेला कोणीही कोणीही मागच्या दारानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही. काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आता
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
चांगल्या दिशेने सुरू आहेत आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे लक्ष ठेवून आहेत. आम्ही सगळे त्यांना मदत करतो आहोत. दोन चार दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू.